तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
Nashik merchant cooperative बँकेच्या निवडणुकीत सकल सुवर्णकार समाजाचे अकरा हजार सभासद असताना सुवर्णकार समाजाला प्रगती पॅनलमध्ये एकही स्थान देण्यात आले नाही. हा अन्याय सकल सुवर्णकार समाज सहन करणार नाही. यास्तव सकल सुवर्णकार समाजाने नामको बँकेच्या निवडणुकीत प्रगती पॅनलवर बहिष्कार.
येणाऱ्या चोवीस तारखेला मर्चंट बँकेचं इलेक्शन आहे. मर्चंट बँकेच्या इलेक्शनमध्ये वसंत गीते, भौरीलाल मोदी यांनी पॅनल उभं केलं, प्रगती पॅनल. परंतु हे प्रगती पॅनलचं नावसुद्धा नसताना आम्ही त्यांच्याकडे तिकीट मागण्यासाठी गेलो असता आमच्या सुवर्णकार सर्व महत्त्वाचे लोक म्हणजे पदाधिकारी संपूर्ण Maharashtra तले त्यांच्याकडे पन्नास जणं गेलो, त्यांना सांगितलं का आमच्यातला एक माणूस घ्यावा. परंतु त्यांनी बारा लोक त्यांनी दुसऱ्या समाजाचे म्हणजे मारवाडी गुजराती समाजाचे बारा जणं घेतले. त्यानंतर मराठी समाजाचे त्यांनी माळी असेल, वंजारी समाजाचे असेल असे आठ लोक घेतले. आमचं अकरा हजार मतदान आहे, मारवाडी समाजाचं तेवीस हजार मतदान आहे. त्यांच्या जर का बारा लोक घेतात, आमचा एकही समाजातला माणूस जर का त्यांनी घेतला नाही तर निश्चितच त्यानंतर आम्ही सहकार पॅनलकडे गेलो, त्यांनी माणूस घेतला, परंतु दबाव तंत्रामुळे पूर्ण सहकार पॅनल त्यांनी बाजूला सारलं, सर्वांनी माघारी घ्यावा लागल्या. त्या कुठल्या प्रकारात केल्या, आर्थिक केल्या असेल, कशा केल्या असेल, परंतु सहकार पॅनलमध्ये त्यांनी त्या सहकार पॅनलला पूर्ण डुबून टाकलं. निश्चितच या ठिकाणी आम्ही या वसंत गीते यांचा प्रगती पॅनल यांनी आम्हाला त्यांच्याकडे जात असताना सुद्धा तिकीट मागायची गरजच नसताना त्यांनी आमचा व्यापारी वर्गातला एक माणूस जर का घेतला होता तर सुवर्णकारातले जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना लाख लाख रुपये जरी आम्ही कर्ज स्वरूपात देऊ शकलो असतो तरी आम्हाला कुठंतरी समाधान वाटलं असतं. या संत नरहरीच्या चरणी सांगू इच्छितो का आम्ही सुवर्णकार समाज संपूर्ण भारत देशातला, कारण ही शेड्यूल बँक आहे, फक्त Maharashtra तच नाही, तिचं एकूण पंचवीस हजार कोटी रुपयाचा एकूण शेड्यूल आहे आणि निश्चितच याच्यावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत. आणि निश्चितच एकाही सुवर्णकारांनी, कारण याच्यामध्ये आपण प्रगती पॅनल पाहत आहोत, याच्यामध्ये सर्व अतिशय आमदार खासदार अशा लेवलच्या लोकांना घेण्यात आलं, हे काही छोट्या वर्गातल्या लोकांना घेण्यात आलं नाही. मग छोटा वर्ग कोणता असेल तो कुठल्याही प्रकारचा असो, परंतु त्याला घेतलं गेलेलं नाही. मग याच्यामध्ये सर्व महापौरांचे मुलं असतील, कोणी असेल, कोणी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, अशा लोकांना जर का तुम्ही घेताय आमदार खासदार मंत्री, अरे मग आम्ही जायचं कुठे? आणि आज जर का आम्ही यांच्याकडे एक लाख रुपये जरी लोन स्वरूपात काढायला गेलो तर हे आम्हाला शंभर प्रश्न विचारतात की तुमच्याकडे घर आहे का, दार आहे का, पैसे आहे का? अरे लाख रुपये तुमच्याकडे घ्यायला आलो आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारणार आहात. आणि म्हणून आम्ही यांचा बहिष्कार करतो आहे. आणि निश्चितच प्रगती पॅनल म्हणूनच नाही तर सर्व पक्षाला आम्ही त्याच्यामुळे सांगू इच्छितो का या छोट्या छोट्या वर्गाला, म्हणजे हा सुवर्णकारालाच नाही तर ह्या समाजातील छोट्या छोट्या वर्गाला तुम्ही खऱ्या अर्थाने संधी दिली पाहिजे. नाही त्या मारवाडी गुजराती एकाच वर्गाला जर का आपण संधी देत असाल तर श्रीमंत एकच वर्ग होईल, बाकीचा वर्ग होणार नाही. आम्हाला कोणाबद्दलही वाईट विचार नाही, परंतु असं जर का घडत असेल तर निश्चितच वसंत गीतेंच्या प्रगती पॅनलच्या विरोधात आम्ही निश्चितच सर्वांना सांगू आणि यांच्यावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत.
जबाबदारी न्याय हक्काची.